पिंपळनेर येथे ओम दादाजी परिवाराच्या वतीने व परमपूज्य माऊली माताजी तसेच धनंजय सरकार यांच्या मार्गदर्शनाने गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला पिंपळनेर येथील श्री ओम दादाजी दरबार पिंपळनेर येथे चौदावा गुरुपौर्णिमा महोत्सव परमपूज्य आद्य परम सद्गुरू श्री स्वामी शिवानंद दादाजींचे पाद्यपूजन करून करण्यात आले त्यानंतर शिवानंद दादाजींचा भक्त परिवारातर्फे भव्य सत्कार करण्यात आला यावेळी हबप भालचंद्र दुसाने माजी जिल्हा परिषद सदस्य अॅडव्होकेट ज्ञानेश्वर एकखंडे माननीय उपसरपंच विजय गांगुर्डे माननीय ग्रामपंचायत सदस्य सतीश पाटील पांडुरंग सूर्यवंशी प्रतिष्ठित व्यापारी भालचंद्र ततार देवीदास नेरकर प्राध्यापक टी डी पाटील ज्येष्ठ पत्रकार सुभाष जगताप सुदाम पगारे भाजप शहर अध्यक्ष डॉ राजेंद्र पगारे अनिल बोराडे शिरीष बिरादीस सौ संगीता पगारे सौ सुवर्ण आजके आदी मान्यवर उपस्थित होते त्यांचा ओम दादाजी परिवाराच्या वतीने सत्कार करण्यात आला यावेळी परम सद्गुरु श्री स्वामी शिवानंद दादाजी यांच्या अमोघ वाणीतून भाविकांना अनमोल वचनातून मार्गदर्शन केले यावेळी शिवानंद दादाजी म्हणाले यशस्वी जीवन जगताना अध्यात्माची व विज्ञानाची सांगड घालून सुखकर जीवन जगले पाहिजे समाजातील विकारणे गांजलेल्या निर्व्यसनी करण्याचे प्रयत्न अध्यात्मातून रुजवले जातात अध्यात्म व विज्ञान हे यशस्वी जीवनाचे एक शास्त्र आहे भौगोलिक जीवन जगताना विज्ञानाच्या कसोटीवर जगले पाहिजे तर सामाजिक जीवनात अध्यात्माच्या विचारातून जीवन नौका पार केली पाहिजे समाजात एकमेकांशी बंधुत्वाच्या प्रेमाने राहिलं पाहिजे कारण मानवता धर्म सर्वश्रेष्ठ आहे सामाजिक बांधिलकी जोपासली पाहिजे त्यासाठी जीवनात गुरुशिवाय पर्याय नाही गुरु समाजात योग्य दिशा देण्याचे काम करतात गुरुज्ञानाशिवाय मोक्ष प्राप्ती नाही गुरुज्ञानाने जीवनाला एक आकार मिळतो गुरु वाईट विकारांपासून दूर ठेवतात परमात्मा प्राप्तीचा मार्ग दाखवतात विश्वकल्याणासाठी गुरुज्ञान महत्त्वाचे आहे असे म्हणाले आज गुरुपौर्णिमा महोत्सवासाठी पुणे शिरूर येथून शेकडो भाविक पायी दिंडीने पिंपळनेर नगरीत ओम दादाजी दरबारात दाखल झाले होते तसेच संपूर्ण महाराष्ट्रातून मध्यप्रदेश गुजरात राज्यातून होणारी भाविकांनी आपली उपस्थिती देऊन गुरुपौर्णिमा महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला सायंकाळी पाच वाजल्यानंतर परमपूज्य श्री स्वामी शिवानंद दादाजींची सजवलेल्या रथातून डीजेच्या तालावर पिंपळनेर नगरीतून भव्य शोभायात्रा काढण्यात आली हजारो महिला पुरुष भाविकांनी मिरवणुकीत भावगीतासह नाचण्याचा आनंद घेतला कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री शिंदे सर यांनी केले तर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ओम दादाजी पव दरबार प्रतिष्ठानचे अध्यक्ष परमपूज्य योगिता मैया उपाध्यक्ष सुभाष विधाते सचिव जालेंदर दांडगे बाळासाहेब भंडारी अमोद नलगे मदन शेठ पटेल अंबादास चव्हाण भटू सोनवणे गोरख तांबे अनिल सोनवणे योगेश पाटील विलास पाटील प्रमोद शिंदे अशोक कोठावदे नानजी पगारे कैलास राजपूत प्रकाश साळुंके डॉक्टर सतीश पगारे भूषण कोठावडे नंदू शिंदे संतोष चौधरी लक्ष्मण करंजीकर सुरेश सोनकाटे मनोज महाजन जयकर जाधव समीर खरटे दिलीप पगारे जितेंद्र शिरोडे सुरेश साळुंके गोरख राठोड भटू पाटील सर्व संचालकांनी विशेष परिश्रम घेतले सुभाष जगताप पिंपळनेर यांचा रिपोर्ट जय श्री दादाजी आज चौदा वर्षापासून हा गुरुपौर्णिमेचा महोत्सव या ठिकाणी साजरा केला जातो समाजामध्ये जे विकारांनी गांधलेला जो समाज आहे विकारहित करण्याचा प्रयत्न केला जातो अध्यात्म म्हणजे विज्ञान आणि विज्ञान म्हणजे अध्यात्म हे समजून सांगण्याचा प्रयत्न केला जातो विज्ञानाची प्रगती आणि अध्यात्माची प्रगती हे एक सांगड आहे विज्ञान हेच अध्यात्म हे शास्त्र आहे आणि विज्ञान हे शास्त्र आहे विज्ञानाची प्रगती अध्यात्माची प्रगती ही का होते हे पण या ठिकाणी समजवलं जातं त्याहीपेक्षा जा। महत्त्वाचं जा। जे वाईट व्यसनाधीन ज्या व्यक्ती आहेत त्यांना या मार्गातून कसं निर्व्यस्ती करता येईल हे महत्त्वाचा उद्देशाच्या पाठीमागे साध्य केला जातो समाजानं विकारहित राहून एकमेकामध्ये बंधुत्व प्रेमानं मानवतेनं प्रेमानं एकमेकाशी कसं राहता येईल हे शिकवलं जातं आणि समाज बांधिलकी कशी राहील समाजातले विकास जाऊन एकमेकाच्या कल्याणासाठी मानव कसा झटल दैवी आदिभौतिक आणि भौतिक या दोघं गोष्टी या जीवनाला कशा आवश्यक आहेत हे समजवलं जातं विज्ञान मुळातच अध्यात्म आहे अध्यात्म हे मुळातच विज्ञान आहे हे समजवलं जातं हा महत्त्वाचा प्रॉब्लेम जो समाजामध्ये जे काही दुराग्रह वगैरे असतात ते कसं जाऊन एकवप कसा निर्माण होईल सामाज्य कसं निर्माण होईल आणि समाज कसा घडल या गोष्टीकडे दृष्टिक्षेप ठेवून अध्यात्माच्या आम्ही वाटचाल करण्याचा प्रयत्न करतो हा महत्त्वाचा भाग आहे जय दादाजी आज आम्हाला परिपूर्ण चौदा वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि याच्यापुढे हा स आमचा चालू राहील जय आद्य स्वामी शिवानंद परिवार प्रतिष्ठान गुरुपौर्णिमेच्या पावन सोहळ्यानिमित्तानं या ठिकाणी श्री क्षेत्र गणेगाव तालुका शिरूर जिल्हा पुणे या दादांच्या धामामधून चौदा दिवसाचा पायी प्रवास करत करत दिंडी सोहळा चारशे ते पाचशे लोकांचा या ठिकाणी समुदय गुरुपौर्णिमेच्या पावन पवित्र सोहळ्यामध्ये सहभागी होण्यासाठी क्षेत्र पिंपर्णे तालुका जिल्हा धुळे या ठिकाणी येत असतो आणि या, या सोहळ्यामध्ये चारशे ते पाचशे साधक साधक या ठिकाणी या सोहळ्यामध्ये सहभागी होतात आणि गुरुपौर्णिमेच्या निमित्तानं पिंपळनेर नगरीमध्ये भव्य दिव्य कार्यक्रम त्या ठिकाणी आयोजित केला जातो आणि सर्व त्या या निमित्तानं आद्य परम स्वामी शिवानंद दादाजी यांचा कृपा आशीर्वाद तसंच त्यांचं या ठिकाणी अनमोल असं प्र ज्ञानदान आम्ही ग्रहण करतो आणि हा सोहळा गेल्या चौदा ते पंधरा वर्षापासून अविरतपणे चालू आहे आणि स्वामी शिवानंद दादाजींनी प्र या ठिकाणी कुंडलिंचं ज्ञान सप्तचक्र छेदन आत्मसाक्षात्कार आणि त्या ठिकाणी दिव्यदृष्टी तिसरं जागृती अशा प्रकारचे दे देपेमापेमान अनुभव आम्हाला भक्तांना आहेत हेच या ठिकाणी सांगू इच्छितो आणि हा संप्रदाय दादाजी संप्रदाय याचे रोप त्या ठिकाणी या साखरी तालुक्यामध्ये पिंपळीर गावामध्ये स्वामी शिवानंद दादाजींनी लावलं आणि त्याचं त्या ठिकाणी महारुक्ष संपूर्ण महाराष्ट्र नवे नवे संपूर्ण भारत नवे नवे विश्वामध्ये या ठिकाणी मी संदेश कारले आईला नगर नगर तालुक्यातील येथील शिवानंद दादाजी दरबारातून बोलतोय सत्तावीस तारखेला गणेगावशी क्षेत्र पिंपळ्यार येत या ठिकाणी दिंडी निघाली दिंडीमध्ये अडीचशे ते तीनशे लोक सहभागी होते आणि सहभागी होत असताना सकाळपासून निघताना दिंडी दरमजल करत या ठिकाणी येते रस्त्याने येत असताना ज्या भाविक भक्त असतात अल्पपहार असेल भोजन असेल इतर असेल ती सर्व व्यवस्था करतात आणि शिवानंद दादाजीच्या कृपेने ही दिंडी निघालेली असते आणि या गुरुपौर्णिमेच्या शुभ मुहूर्तावर पोहोचण्यासाठी एक आस जशी विठुरायाची लागलेली असते तशी गुरुदेवांना भेटण्यासाठी ही सर्वसामान्य अबालवृद्ध अगदी ऐंशी वर्ष वयोगटापासून तर पाच ते सात वर्षाचा लहान बालकही या दिंडीमध्ये सहभागी असतात आणि दिंडीमधला जो आनंद असतो तो, तो खूप मिळालेला असतो आणि गुरुपौर्णिमेचा हा सोहळा जुनिवाले दादाजींचा असणारा आशीर्वाद शिवानंद दादाजींचं असणारं प्रेम या ठिकाणी आज सर्वांना मिळतं आणि त्या प्रेमाला असूसलेली जनता आज या ठिकाणी आलेली आहे आणि आज दादाजींचं ज्ञानदान ऐकून दा कान आणि आत्मा सगळा तृप्त झाल्यासारखं वाटतंय जय हिंद जय महाराष्ट्र